अध्यक्ष महोदय माझ्या सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील पलूस तालुक्यामध्ये राम कदम साहेब एक मिनट एक अत्यंत गंभीर विषय गेले दोन दिवसापासून चालू आहे माझ्या पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून तिथे रेल्वेच्या एका गंभीर प्रश्नाबाबतीत तिथे आंदोलन करत आहेत उपोषणाला बसलेले आहेत आणि आदरणीय बावनकुळे साहेब आपण या सभागृहात बसलेला आहात हा विषय आदरणीय चंद्रकांत दादांच्या समोर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री या त्यांच्यासमोर बैठक झालेली होती हा विषय असा आहे रेल्वे विभागाने एकशे पंच्याण्णव गुंटेच्या भूसंपादनाचे चार कोटी सदुसष्ट लाख रुपये धनादेश प्रांत करालय कडेगाव यांच्याकडे जमा केलेला आहे परंतु अध्यक्ष मोदय सदर एकशे पंच्याण्णव गुंटेच्या जमिनीचे तसंच दुसऱ्या बाजूकडील शहात्तर गुंटे असे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी गु गुंठ्याच्या भूभाड्याच्या संदर्भात अनेक वेळा रेल्वे विभागाला बावनकुळे साहेब मी स्वतः बैठका घेतल्या लोकप्रतिनिधी या नात्याने खासदारांनी बैठका घेतल्या मागचे ज्या सुद्धा हा मंत्री होता आदरणीय दानवे साहेबांनी मुंबईत बैठक घेतली होती त्यावेळेस तत्कालीन खासदार संजय काका त्या बैठकीला उपस्थित होते आम्ही जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधी कलेक्टर प्रांताधिकारी सगळ्या शेतकऱ्यांच्या बाजूने पतून ज्या परंतु ज्या पद्धतीने रेल्वे अधिकाऱ्यांची आरेरावेची या ठिकाणी भाषा चालू आहे आणि या शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे हे आम्ही खपून घेऊ शकत नाही जॉईंट मीटिंगमध्ये जे आमचे निर्णय झाले ज्याच्यात रेल्वे अधिकारी उपस्थित होते त्याच्यात पालकमंत्री मोद्यांनी खासदार आमदार या सगळ्यांनी त्यांना डिरेक्शन दिलेले आहेत ते त्यांनी मान्य केलेत रेल्वे अधिकाऱ्यांनी तरी सुद्धा हे भाडं आमच्या वसगड्याच्या शेतकऱ्यांना दिलं जात नाही बावनकुळे साहेब माझी आपल्याला विनंती आहे ते उपोषणाला बसलेत गेले दोन दिवस आणि रेल रोकोही त्यांना करण्याचा प्रयत्न त्यांनी एकदा केलेला होता कुठेही काही चुकीची घटना घडू नये आम्हाला असं वाटतं परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे आपण कलेक्टरांच्या माध्यमातून सूचना दिल्या पाहिजे की हे भूबाडं तात्काळ ह्या लोकांना शेतकऱ्यांना देण्यात यावं जे ठरलं होतं अधिकृत बैठकांमध्ये धन्यवाद कदमसाहेब आणि विश्वही कदमांनी जे मांडलं आहे मी त्यांना विनंती करतो की त्या शेतकऱ्यांना उपोषणावरनं त्या ठिकाणी उपोषण मागे घ्यायला लावा जर आत्ता मी त्यांना रेल्वे अधिकाऱ्यांना सांगण्याचा ता प्रयत्न करेल पण समजा इतक्या बैठका घेतल्या इतक्या आदेश झाले तरी होत नाही आहे तर मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये माझी बैठक केंद्रीय रेल्वे मंत्र्यासोबत आहे त्यास त्यांच्याकडे हा प्रश्न घेऊन जाऊ समजा आपल्या महाराष्ट्रात नाही सुटला तर आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू आपण ते उपोषण मागे